न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
यांच्यातर्फे तुमचा छोटासा सत्कार या ठिकाणी करण्यात येत आहे.
सावळीविहिर येथील न्यू इंग्लिश स्कूलमध्ये बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते.
आपल्या विद्यालयासाठी
विद्यार्थ्यांना अभ्यासाबरोबर व्यावहारिक ज्ञानाचेही अनुभव येण्याचा दृष्टिकोन समोर ठेवून सदर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं.
पुन्हा एकदा विद्यालयाच्या वतीने मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. जाण्याची काही आवश्यकता नाहीये. नववी दहावीचे विद्यार्थी तुमचे स्टॉल लावायचे बाकी असतील.
आयुष्य जगत असताना शाळेतील अनुभव आणि संस्कार जीवनाला मार्गदर्शन देणारे ठरतात, असे बाळासाहेब जपे यांनी या प्रसंगी बोलताना सांगितलंय. सावळीविहिर न्यू इंग्लिश स्कूल येथे बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाचे उद्घाटन शालेय कमिटीचे बाळासाहेब जपे, सावळीविहीर ग्रामपंचायतचे सरपंच उमेश जपे यांच्या हस्ते करण्यात आले. इयत्ता पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी अनेक स्टॉल लावून आपली दुकाने थाटली होती. यामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी खाण्याचे पदार्थ, चहा, कॉफी, ब्रेड, भेळ, बटाटा वडा, भजी, त्याचप्रमाणे पाणीपुरी, भाजीपाला, स्नॅक्स, खेळणी, रगडा अशा प्रकारची दुकाने मांडली होती. सावळीविहीर येथील ग्रामस्थांच्या वतीने मेळाव्याच्या कार्यक्रमास मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि खरेदी करण्यात आली. याप्रसंगी ज्येष्ठ कार्यकर्ते बाळासाहेब जपे, ग्रामपंचायतचे सरपंच उमेश जपे, सतीश जपे, किरण आगलावे, संदीप विगे, पत्रकार राजेंद्र दोनबळे, सामाजिक कार्यकर्ते तरुण मंडळे यांनी भेटी दिल्या. सावळीविहीर गावचे सरपंच उमेश जपे यांनी सर्व विद्यार्थ्यांना हार्दिक शुभेच्छा दिल्या आणि विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं. यावेळी शाळेचे शिक्षक आणि शिक्षिका यांचे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन लाभले.
स्वागत झालेलं आहे. विद्यालयाचे विद्यालयात छोटंसं स्वागत गुलाबपुष्प देऊन करावं, स्वागत करावं. त्याच पद्धतीने
न्यूज सुपर वन साठी राजेंद्र दुनबळे, shirdi.
त्याच पद्धतीने.